M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा येथे भव्य मोफत सर्वरोग निदान शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, शेकडो नागरिकांनी घेतला मोफत आरोग्यसेवा लाभ. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहरातील मौलाना आझाद चौक येथे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि औसा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत सर्वरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सकाळी नऊ ते दुपारी एक वाजून तीस मिनिटे या वेळेत पार पडलेल्या या आरोग्य शिबिराला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभला. विविध तपासण्या, निदान सेवा आणि सल्लामसलती या शिबिरात विनामूल्य उपलब्ध होत्या, ज्याचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरात डोळ्यांची तपासणी, मोफत चष्मा वाटप, रक्तगट तपासणी, C B C, complete blood count, मोतीबिंदू तपासणी, किडनी, लिव्हर तपासणी, मधुमेह तपासणी अशा विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवा मोफत पुरवण्यात आल्या. एकाच ठिकाणी एवढ्या वैविध्यपूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध झाल्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. याशिवाय बांधकाम कामगारांसाठी विशेष नोंदणी शिबिरही आयोजित करण्यात आले होते, ज्याचा अनेक कामगारांनी लाभ घेतला. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी किरणप्पा उटगे, सुनीलप्पा उटगे, हणमंत भैया राचट्टे, इम्रान सय्यद, संगमेश्वर ठेसे, ॲडव्होकेट फेरोजखान पठाण, मिनाहाज पटेल, पप्पूभाई शेख, बास ठाकूर, अस्लम खान पठाण, रियाज पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. संयुक्त पुढाकार आणि वैद्यकीय पथकाचे मोलाचे सहकार्य. या शिबिराचे आयोजन औसा ग्रामीण रुग्णालय, भाजप अल्पसंख्याक मोर्चा औसा शहर आणि सामाजिक कार्यकर्ते उमर पंजेशा यांच्या संयुक्त पुढाकाराने यशस्वीपणे पार पडले. औसा ग्रामीण रुग्णालयाचे doctor Nalgonde, doctor Kulkarni, doctor Kendre, doctor Mohim Shaikh, doctor Sontakke, doctor Vikas Patil आणि त्यांच्या वैद्यकीय टीमने शिबिरात मोलाचे सहकार्य केले. आरोग्य सेवांच्या आयोजनात रेश्मा कांबळे, श्रीमती जाधव, तांबोळी अस्ल, आकांक्षा गोरे, वैष्णवी वाघमारे, श्रीनिवास बनसोडे आणि अर्चना सगर यांचे योगदान उल्लेखनीय ठरले. शिबिराचा लाभ घेतलेल्या नागरिकांनी अशा उपक्रमांची सातत्याने गरज असल्याचे मत व्यक्त केले.
यामुळे वेळेवर रोगनिदान होऊन संभाव्य गंभीर आजार टाळता येतील, असेही नागरिकांचे म्हणणे आहे. अनेकांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. या यशस्वी उपक्रमासाठी आरेफ कुमार किरी, अनवर करपुडे, जावेद मुल्ला, इस्माईल करपुडे, नवाज सय्यद, आसिफ खोजन, खिजरखा पठाण, अहमद शेख, झहीर शेख, अर्शद जमादार आदी कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. औसा येथील हे सर्वरोग निदान शिबिर नागरिकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करणारे ठरले. अशा उपक्रमांमुळे आरोग्य सेवांचा लोकांपर्यंत पोहोच वाढतो आणि सामाजिक बांधिलकी अधोरेखित होते. भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन व्हावे, हीच नागरिकांची मागणी आहे.
आज आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचे लोकोपयोगी शिबिर किंवा कामे, वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, वेगवेगळे उपक्रम राबविण्याचा या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रात सिलसिला चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रभर असे उपक्रम राबवित आहेत. औशामध्ये सुद्धा या ठिकाणी बरेचसे उपक्रम चालू आहेत. त्यापैकी या ठिकाणी मौलाना आझाद चौक या ठिकाणी औसा शहर अल्पसंख्याक आघाडी याच्या वतीने या ठिकाणी विविध रोगांवर उपचार या ठिकाणी मोफत देण्यात येत आहे. त्यासाठी या ठिकाणी चष्मे वाटप, त्याच्यानंतर मोतीबिंदू, काचबिंदू तपासणी आणि त्याच्यानंतर ऑपरेशन आणि त्याच्यानंतर अजून म्हणजे महिलांमध्ये सध्या जे ब्रेस्ट कॅन्सर आणि ओव्हरीचं जे कॅन्सर होत आहे त्याच्यासाठी सुद्धा तपासणीची ही व्हॅन या ठिकाणी आलेली आहे. आणि दंत दंतचिकित्सक या ठिकाणी डेंटिस्टसुद्धा आलेले आहेत. त्या ठिकाणी दातांची सुद्धा तपासणी या ठिकाणी होणार आहे. तसेच L F T, K F T, liver function test, kidney function test, sugar, मधुमेह ज्याला आपण म्हणतो, असे विविध आजारांवर या ठिकाणी उपचार देणे या ठिकाणी चालू आहे. असे उपक्रम माननीय आमदार अभिमन्यू भैया पवार साहेब यांच्या आदेशान्वये आम्ही या ठिकाणी घेत आहोत व या ठिकाणी लोकांचा भरपूर प्रतिसाद या उपक्रमास लाभ लाभलेला आहे.
सर्वरोग निदान शिबिराचे मुख्य आयोजक आमचे सर्वांचे स्नेही मित्र अक्रमभाई, रियाजभाई, उमर पंजेशाजी, आज आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम, जरी देवेंद्रजी राजकीय आहेत, जरी आमची सगळी टीम अक्रमभाई असतील, उमर पंजेशा असतील, हे सगळे राजकीय व्यक्ती असून सुद्धा एक सामाजिक भान ते गेल्या कित्येक वर्षापासून मी त्यांना पाहतो. माझ्या आयुष्याचे मी वीस वर्ष झाला अक्रम भाईला आणि या टीमला पाहतो की यांनी राजकारण हे दहा टक्के आणि समाजकारण हे नव्वद टक्के या धर्तीवर ते गेल्या वीस वर्षापासून या शहरामध्ये राजकीय नेतृत्व करतात, त्या शहरातील एका भागाचं नेतृत्व करतात. आणि विशेषतः या सगळ्या टीमचं मला अभिनंदन करावं वाटतं की आपल्या शहराची शांतता, सुव्यवस्था आणि त्यासोबतच आता आरोग्य सुद्धा कसं व्यवस्थित राहिलं पाहिजे यासाठी हे सर्वजण या कार्यक्रमाचं आयोजन करतात. आम्हाला या कार्यक्रमाला आपण बोलवलं, आमचा सन्मान केला, त्याबद्दलही आम्ही आपले आभार व्यक्त करतो. याही पुढं ईश्वराने, अल्लाने आपल्याला अशीच ताकद द्यावी जे की सर्व रोग निदान हे खूप मोठं कार्य आहे. याच धर्तीवर आपल्याकडनं कार्य घडत जावं, समाजाची सेवा घडत जावं, एवढ्याच शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं औसा अल्पसंख्याक आघाडीच्या वतीनं या निमित्तानं एक सर्वरोग निदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. प्रचंड उत्साह आपण बघतोय. आज औशाच्या कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर चालले आहेत, रक्त सर्वरोग निदान चाललेले आहेत. आमच्या आज दलित वस्तीमध्ये ब्रेस्ट कॅन्सर तपासणीचं केंद्र चाललेलं आहे. अनेक वेगवेगळे या ठिकाणी चष्म्याचं वाटप चाललेलं आहे आमच्या अल्पसंख्याक आघाडीच्या माध्यमातून मोफत. एकूणच पाहता एक खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्र्यांना जे अपेक्षित आहे की त्यांचा वाढदिवस हे सामाजिक उपक्रमाने व्हावा, तर तसंच अल्पसंख्याक आघाडीचे आमचे अध्यक्ष अक्रमभाई असतील, त्यांची समोर टीम असेल, याच्या माध्यमातून होतोय. या निमित्तानं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असेच वाढदिवसाचे कार्यक्रम व्हावे. बॅनरबाजी, पोस्टरबाजी, जाहिरातबाजी कुठेही अपव्यय खर्च पैशाचा न होता खऱ्या अर्थानं समाजाच्या शेवटच्या घटकाला, गरिबाला या निमित्तानं काही काही योजना देता येतात का, काही मदत करता येते का, याच माध्यमातून व्हावे हेच त्यांना अपेक्षित आहे आणि हेच आमची अल्प औशाची अल्पसंख्याक आघाडी करते आहे, याबद्दल मला अभिमान आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.